माढा लोकसभेनंतर मान विधानसभेसाठी धैर्यशील मोहिते पाटलांनी फिल्डिंग लावली यावर गोरेंनी मोहिते पाटलांवर निशाणा साधला माझ्या विरोधात फिल्डिंग लावणे त्यासाठी बॉडी मेंटेन असावी लागते माझ्या तालुक्यात त्याचा काही उपयोग होणार नाही माझ्या विरोधात त्यांची माझ्या तालुक्यात उपयोग त्याला आपली बॉडी मेंटेन असायला लागते की नाही ते फिल्डिंग करण्यासाठी एक आ, मला समजत नाही आहे की मायनी कॉलेजवर एम बी बी एसच्या ॲडमिशनच्या संदर्भातला झालेला घोटाळा हा दोन हजार चौदा साली झाला ईडीने त्याच्यात अडीच वर्षापूर्वी गुन्हा दाखल केला त्यामध्ये दा सहाशे ऐंशी विद्यार्थ्यांचे बोगस ॲडमिशनसाठी पैसे एकशे बावीस कोटी घेतले ॲडमिशन मिळालं नाही विद्यार्थी आझाद मैदानावर बसले कलेक्टर ऑफिसला बसले विधानसभेत दंगा झाला त्याच्यावर खूप कॉलेज बंद केलं परमिशन काढल्या आणि याचा परिणाम असा झाला की ईडीनं यांच्याविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे अडीच वर्षापूर्वी आणि अडीच वर्षापासून देशमुख कुटुंबीय जेलमध्ये आहेत त्यामधल्या ज्या ज्या लोकांच्या अकाऊंटवर पैसे गेलेले होते त्या त्या लोकांना नोटीस दिलं होतं ते अटकपूर्व जामीन मागायला गेले त्यांचा अटकपूर्व जामीन कोर्टानं फेटाला तेव्हा त्यांना ते पुन्हा नोटीस दिली नोटीस देऊन गेले नाहीत म्हणून ईडी त्यांच्या घरी गेली आता मी मी कसा दोषी असेल जर एम बी बी एसचे एकशे एकशे बावीस कोटी रुपये आपण जर गोरगरीब विद्यार्थ्यांचे आपण ॲडमिशन न देता घेता आणि त्या विद्यार्थ्यांना देश घरी लावता तर त्यामध्ये ही परिस्थिती निर्माण झाली त्याला ते देशमुख कुटुंबीय जबाबदार माझा काय त्याचा संबंध आहे माझे नवे जुने सगळ्याच मित्रांना माझ्या शुभेच्छा आहेत नवे मित्र आपल्या ठिकाणी सुखी राहावेत आणि जुने मित्र आहेत ते पुन्हा एकदा ताकदीनं आपल्या सगळ्यांच्या सोबत येतील आणि पूर्वीचे दिवस पुन्हा प्राप्त करतील